तर आज आलोय आपण balumamaला. विषय नाही, गोरगरिबाचा कैवारी म्हणून जास्त ओळखलं जाते का नाही ते आमचं balumama. आमच्या भावासंग आलोय. तिथं मागं मंदिर आहे, कधी पण यायचं, तुम्हाला 12 महिने अशी गर्दी दिसणार. कशा आहे गर्दी आदमापुरात आहे. कसं कसं मेतक्याला ते तिकडे balumamaचा जन्मस्थळ, परत काय काय भरपूर ठिकाण आहेत balumamaची. असं काय हे नाही आहे, पण हिथं आला का नाही स्वर्ग सुख काय असते की ते इथं तुम्हाला जाणवणार. आता तिथे का नाही पैसे बिसे चिकट द्या. बघा इथं पैसे बिसे चिटकायचं चालू आहे. इथं पहिल्यांदा इथं भिंत होती, मग ते भिंत पाडून सगळं आता हे केले, नवीन केलेलं आहे. कुठं आहे चिटकी बाकी पैसे आता चिटका चिटका पैसे संपले, चिटके ना झाल्यात.
पैसे संपले.
त्यांची इच्छा काय जोरात आहे तो. <laughs> काय खरं नाही. अशा तऱ्हेने दर्शन झालेलं आहे. एकच मिनिट बाबा, सॉरी. ए चला जाऊया, चला. ओळखलं जायला? ए बाबा, याला ओळखलंच काय?
हा, ओळखलं की हो.
ओळखलं. चला बाबा जाऊया, वेळ झालाय. जाता जाता अनेक 2-3 ठिकाणी भेटून जायचं आहे. मित्रमंडळ आहे तिकडे जायचं आहे काय? चला चला, दाखवतो तुम्हाला सगळे.